श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. आज रामनवमी. त्रेतायुगात याच चैत्र मासातल्या शुक्ल पक्षातील नवमीला माध्यान्हीच्या वेळेस रामजन्म झाला. सूर्य प्रखर तेजाने डोक्यावर तळपत होता, बाळाला आशीर्वाद देत होता. आकाशात पुनर्वसू नक्षत्र विराजमान होते. ग्रहांची स्थितीही शुभ म्हणावी अशी होती. यावेळी सूर्य, मंगळ, बृहस्पती, शुक्र आणि शनी आपल्या उच्च राशीत विराजमान होते. या शुभ ग्रहांच्या उपस्थितीत कर्क लग्नावर त्रेतायुगात विष्णूच्या सातव्या रूपाने अवतार घेतला. रामाचा जन्म बहुप्रतीक्षित होता. अयोध्येला बऱ्याच वर्षानंतर अनेक प्रयासांनी राज्याचा वारस प्राप्त झाला होता. रामजन्म कोणत्या शुभ मुहूर्तावर होतो हे तपासण्यासाठी राज्यातील श्रेष्ठ गुरु तसेच अनेक ज्योतिषी पंचांग घेऊन बसले होते. रामजन्माच्या वेळी अनेक शुभ ग्रहांची युती आकाशात होती. तर रामाच्या कौटुंबिक जीवनात, वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येतील, परंतु रामाच्या आयुष्यात राजयोग लिहिलेला होता. तर राम म्हणजे काय? राम या शब्दाचा अर्थ काय? तर राम म्हणजे स्वतः आनंदात रममाण असलेला आणि दुसऱ्यांना आनंदात रममाण करणारा. रमते कणे कणे इति रामः. विष्णू सहस्रनामवरील आपल्या भाष्यात आदिशंकराने पद्मपुराणाचे उदाहरण देत म्हटले आहे की योगी नित्यानंदाच्या रूपात परम भगवानामध्ये आनंद मानतात म्हणून ते राम आहेत. तो सर्व प्राणीमात्राच्या हृदयात रमण करतो म्हणून तो राम आहे आणि भक्त त्याच्यामध्ये रमण करतात, ध्यान करतात म्हणून ते देखील राम आहेत. आपण प्रभू रामचंद्र असे देखील म्हणतो, परंतु रामाचा जन्म तर सूर्यवंशात झाला आणि दुपारी बारा वाजता झाला. मग सूर्याचं नाव का नाही दिलं? त्याबद्दल एक प्रसंग असा आहे की लहानपणी रामाने चंद्राचा हट्ट केला होता. त्या प्रसंगावरून त्यांना रामचंद्र हे नाव पडले होते. आणि दुष्ट रावणाचा वध करून आणि लंका जिंकून घेतल्यानंतर राम जेव्हा सीतेसह अयोध्येला परतले तेव्हा सर्व अयोध्यावासी यांनी त्यांना श्रीराम असे म्हणू लागले. भगवान राम लहानपणापासूनच शांत स्वभावाचे शूर पुरुष होते. मर्यादांना त्यांनी नेहमी सर्वोच्च स्थान दिले. सामाजिक, कौटुंबिक, नैतिक आणि राजकीय मर्यादेत राहून पुरुष उत्तम कसा होऊ शकतो याची प्रचिती आपल्याला मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या जीवनामुळे येते. विकार, विचार आणि व्यावहारिक कार्यात त्यांनी मर्यादा सोडली नाही म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हटले जाते. प्रत्येक मानव महत्त्वाकांक्षा आणि आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपली प्रगती करू शकतो. राम आपल्या पुढे एक कौटुंबिक आदर्श आहेत. रामाला तीन भाऊ होते, परंतु त्यांच्यात कधीही भांडण झाले नाही. ज्या कुटुंबात दुसऱ्याचा विचार केला जातो आणि त्याग करण्याची वृत्ती असते तिथे कधीही भांडणे होत नाही. रामाची मातृपितृभक्ती खरोखरच अनुकरणीय आहे. वनवासात जाण्याची वडिलांची आज्ञा त्यांनी आनंदाने पाळली. अशा प्रकारची आज्ञा ऐकून राम जराही डगमगले नाहीत किंवा व्यथित झाले नाहीत. राम वडिलांची एकही आज्ञा टाळत नसत. ते नेहमी प्रसन्न असायचे. ज्या कैकेयी मातेमुळे आपल्याला वनवासाला जावे लागले तिच्याबद्दल मनात कोणतीही कोणताही द्वेष न ठेवता राम तिला नमस्कार करण्यासाठी गेले होते. हा प्रसंग त्यांचे व्यक्तिमत्व दर्शवतो. सीतेला परत मिळवण्यासाठी रामाने हनुमान, विभीषण आणि वानर सैन्याच्या मदतीने रावणाच्या सर्व बांधवांना आणि त्याच्या वंशजांचा पराभव केला आणि परत येताना विभीषणाला लंकेचा राजा बनवून चांगला शासक होण्यासाठी मार्गदर्शन केले. राम, सीता, लक्ष्मण आणि काही वानर पुष्पक विमानात अयोध्येला निघाले. तेथे भेटल्यानंतर अयोध्येत राम सीतेचा राज्याभिषेक झाला. संपूर्ण राज्य कार्यक्षमतेने त्यांचा वेळ घालवू लागले. तर असे श्रीराम आदर्श पुत्र होते. रामाने आईवडिलांच्या आज्ञेचे सदैव पालन केले. आदर्श अशा बंधुप्रेमाला अजूनही राम लक्ष्मणाचीच उपमा देतात. श्रीराम एकपत्नीव्रती व राजधर्माचे पालन करण्यात तत्पर राजा होता. प्रजेने सीतेबाबत संशय व्यक्त केल्यावर त्यांनी आपल्या वैयक्तिक सुखाचा विचार न करता राजधर्म म्हणून आपल्या धर्मपत्नीचा त्याग केला. श्रीराम हे आदर्श शत्रूसुद्धा होते. रावणाच्या मृत्यूनंतर अग्निसंस्कार करायला त्याचा भाऊ विभीषण नकार देतो तेव्हा राम त्याला सांगतात, मरणाबरोबर वैर संपते. तू तर रावणाचा अंत्यसंस्कार करणार नसलास तर तो मी करेन. असे श्रीराम. श्रीरामांचे राज्य न्याय आणि सुखी मानले जात असे. म्हणूनच जेव्हा जेव्हा भारतात चांगल्या राज्याची चर्चा होते तेव्हा रामराज्याचे उदाहरण दिले जाते. जेव्हा श्रीरामांचे आयुष्य पूर्ण झाले तेव्हा त्यांनी शरयू नदीच्या काठी गुप्त घाटावर देहत्याग केला. संत असे म्हणतात की पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिये, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार यांच्यावर हृदयातील रामाचे म्हणजेच आत्मारामाचे राज्य असणे हेच खरे रामराज्य होय. सद्गुणांचा सर्वोच्च बिंदू म्हणजे राम. हे सर्व गुण जर आपण स्वतः अंगीकारले तर एक आदर्श जीवन जगण्याचा आपल्याला समाधान नक्कीच मिळेल. कारण सामान्य जनते जनतेनेही रामाला आपल्या हृदयात चिरंतन स्थान दिलं आहे. ही बाब सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आपल्या जीवनात राम पूर्णतः एकरूप झालेला आहे. भारतातील खेड्यात जेव्हा दोन व्यक्ती रस्त्यात समोरासमोर भेटतात तेव्हा त्या परस्परांना हात जोडून राम राम म्हणतात. प्रभुविश्वासावर चालणारा मानव किंवा त्याचे कार्य हे राम भरोसे असं म्हणून इथे शब्दप्रयोग करतो. तर एखादा निस्तेज, निराश होऊन बसलेल्या माणसाला आपण म्हणतो त्यात काहीच राम नाही असा वाक्यप्रयोग वापरतो. राम म्हणजे तेज, राम म्हणजे आशा, जीवन होय. एवढेच नाही तर स्मशानयात्रेत सुद्धा आपण राम राम म्हणतच स्मशानात घेऊन जात असतो. प्रसन्नता म्हणजे राम. म्हणूनच सकाळची पाच ते सात पर्यंतची वेळ रामाची आठवण म्हणून राम प्रहर संबोधला जातो. अशा मानव मात्राला प्रेरणा, प्रोत्साहन देणाऱ्या सागरासारख्या गंभीर, आकाशासारख्या विशाल व हिमालयासारख्या उदात्त श्रीरामांच्या जीवनाचा विचार करून त्यांचे गुण जीवनात आणण्यासाठी, त्यांचे विचार व संस्कृती समाजात टिकवून ठेवण्यासाठी कृतनिश्चयी बनलो तरच खऱ्या अर्थाने रामनवमी साजरी केली असे म्हणता येईल. जय श्रीराम.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.